नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गणेश चतुर्थी विशेष गणरायाचे जबरदस्त असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान. गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. देवाचा देव तू गणपती माझा, साऱ्या जगात तूच देवा राजा. लांब लांब सोंड मोठे मोठे कान, शोभे छान छान छान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान. गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान. मुसकावर बसुनी गणेशाची स्वारी, हाती मोदक कंठी गळाहार. मुसकावर बसुनी गणेशाची स्वारी, हाती मोदक कंठी गळाहार. पायात कडावा शोभे छान छान छान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान. गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान.
असे पितांबर कस्तुरी टिळा, अपुऱ्या देवाला जास्वंदीची फुला. कासे पितांबर कस्तुरी टिळा, अपुऱ्या देवाला जास्वंदीची फुला. साऱ्या देवात पहिला मान मान मान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान. गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या गणरायाला माझ्या आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान पान, आवडते दुर्वाचे पान.